नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारतर्फे वेळोवेळी सांगण्यात येत होतो पीक विमा कंपन्यांना की तुम्ही जो खरीप पीक विमा आहे दोन हजार बावीसचा तो शेतकऱ्यांना लवकरात लवकर द्या. बट कंपन्यांकडून काही डिले होत होता आणि तर त्या संदर्भातील आता शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये हे पैसे डिपॉझिट आजपासून किंवा मंगळवारपासून शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये हमखास डिपॉझिट होतील. मित्रांनो, कोणाला मिळतील, कोणता जिल्हा आहे, काय कसं काय सगळं जाणून घेणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा, जास्तीत जास्त लाईक करत जा, शेअर करत जा, ज्या लोकांना याची खरंच गरज आहे. बघा, धाराशिव जिल्ह्याचा दोन हजार वीस बावीसचा जो पीक विमा होता तो अडकलेला होता आणि त्यासाठी खूप काही आंदोलनं झाले. राज्य सरकारची तक्रार तक्रार निवारण केंद्र आहे तिथेही खूप काही तक्रारी केल्या, त्यांच्याकडूनही काही अपडेट आले. परत जे लोकनेते होते लोकनेत्यांकडूनही खूप काही याच्यासाठी आंदोलन करण्यात आलं. नंतर राज्य शासनाकडून सांगण्यात आलं ऑगस्ट दोन हजार तेवीस मध्ये पीक विमा कंपन्यांना आदेश देण्यात आले की तुम्ही त्वरित शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये हे पैसे डिपॉझिट करा. याच्यामध्ये जे काही अधिवेशन होते, हिवाळी अधिवेशन असेल, पावसाळी अधिवेशन असेल, प्रत्येक ठिकाणी याच्या याचा पाठपुरावा करण्यात आला आणि शेवटी जिल्हाधिकाऱ्यांकडूनही याचा खूप काही पाठपुरावा करण्यात आला आणि फायनली याचे जे तीनशे कोटी रुपयांची अपेक्षा होती, धाराशिव जिल्ह्याची तीनशे कोटी रुपयांची अपेक्षा होती, तो कुठे दोनशे पंच्याऐंशी कोटींवर सांगण्यात येत होतं हिवाळी अधिवेशनामध्ये. बट तो फायनली आता पीक विमा कंपन्यांकडून दोनशे बत्तीस कोटी, बघा दोनशे बत्तीस कोटी रुपये हे बँकेमध्ये डिपॉझिट करण्यात आले आहेत आणि ते दोनशे बत्तीस रुपये आजपासून म्हणजेच शनिवार जर आज बँक चालू असेल तर आजपासूनच ते शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये डिपॉझिट होतील. तुम्हालाही मेसेज येईल किंवा किंवा सोमवारची तर सुट्टी जे बावीस जानेवारीची, तर मग मंगळवारपासून सर्व जे काही जे शेतकरी पात्र आहे त्या पीक विम्यासाठी दोन हजार बावीसचा विषय चालू आहे मित्रांनो, तर त्या सर्व शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये हे पैसे डिपॉझिट होतील. ओके, सो ही आनंदाची बातमीच असणार आहे आपल्याला, कारण की एवढा लढा देऊन जर आपल्या अकाउंटमध्ये आता पैसे येतील, जे काही ज्यांनी काही लढा दिला, ज्यांनी काही पाठपुरा केला, सगळ्यांचे आभार. शेतकऱ्यांना पैसे येतील हीच चांगली गोष्ट आपल्यासाठी. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा जा, जास्तीत जास्त लाईक करत जा, शेअर करत जा. धन्यवाद.